देशातील वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, इंधन दरवाढ, ईडी अशा अनेक समस्यांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महागाईची होळी पेटवून बोंबाबोंब करण्यात आली. यावेळी बॉक्सवर विविध समस्यांचे स्टिकर लावून गौऱ्यांच्या माध्यमातून सदरची होळी पेटवण्यात आली.
सगळ्या लोकांचे दुःख, जे काही अडीअडचणी असतील ते सगळं निघून जावं म्हणून आम्ही होळी साजरा करत असताना आज भाजप सरकार गेल्या दहा वर्षापासून फक्त आणि फक्त भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, युवकांना रस्त्यावर आणून सोडलेले आहे, महिलांना सुरक्षित नाहीत, म्हणून आज ह्या निमित्तानं भाजप सरकारचा धिक्कार करत आहोत. म्हणून आज ह्या होळीच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून या भाजप सरकारला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
कशी पद्धतीने होळी केली आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी होळी होळी जाळत असताना होळीच्या माध्यमातून बे बेरोजगार युवकांना नोकरी नाहीत, महागाई वाढलेली आहे, इंधनचा दरवाढ वाढलेला आहे, याचा सगळा आम्ही निषेध करून या होळीमध्ये आज या ठिकाणी जाळलेले आहोत. येणाऱ्या काळामध्ये आजच्या या दिवशी आम्ही प्रार्थना केलं आहे की येणाऱ्या पुढच्या लोकसभेच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष यावं, या निमित्ताने या भ्रष्टाचार सरकारला खाली खेचल्याशिवाय, हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
दरम्यान याबाबत डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड यांनी केंद्र सरकारवर टीका करताना महागाईची होळी केल्याचे सांगितले. यावेळी सुनील भटकर, माऊली जाधव, मुमताज तांबोळी, मुमताज शेख, नागनाथ शावणे, भाग्यश्री जाधव, चंदा काळे, सुनीता बेरा, बजरंग जाधव, मुबारक मकानदार, नासिर शेख, सुनील सारंगी, अरुण वर्मा, कमरुनिस्सा बागवान, सुभाष वाघमारे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भाजप सरकारचा, भाजप सरकारचा.
रोजगारीच्या नावानं.
भाजपचे तीन तेरा नऊ अठरा होऊ दे, झालं ते तीन.
अब की बार.